नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज एक ऑगस्ट, रोज दररोज आपण सकाळी साडेसहा वाजता वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण dhyasvardichaacademy हा जो चालू घडामोडीचा जो आपण जो कार्यक्रम रोज करतो, जो करंट अफेअरचे वीस प्रश्न घेतो, तो खूप महत्त्वाचे आणि खूप मेहनतीने आपण घेत असतो मित्र हो, लक्षात ठेवा. आणि कारण की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला त्याची मदत व्हावी हा उपक्रम सुरू करण्याचा मुख्य उद्देश हाच आहे माझ्याकडे आणि मी तो करत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, एक जुलै पंचवीस रोजी एस बी आयचा वर्धापन दिन साजरा करत आहे, तर कितवा मित्र हो? तर उत्तर होतं सत्तरावा, लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न, मेवाडच्या भिल्ल जमातीचा गावरी सण कोठे प्रथम छायाचित्र प्रदर्शनाच्या स्वरूपात सादर केला गेला? तर India International Centre Art Gallery येथे तो प्रदर्शन सादर करण्यात आलेला आहे. आपण डिटेल पाहू याच्याबद्दल. मेवाडच्या भिल्ल जमातीच्या गावरी सणाचे छायाचित्र प्रदर्शन प्रथमच India International Centre Art Gallery येथे आयोजित केले गेले आहे. गावरी हा राजस्थानातील भिल्ल समुदायाचा एक पारंपरिक सण आहे, जो गोरखिया मातेच्या सन्मानार्थ रक्षाबंधनानंतर चाळीस दिवस साजरा केला जातो. यात नृत्य, नाट्य, गाणी, धार्मिक विधी असतात. याला गावरी किंवा राय नाच असेही म्हणतात. ओके, दुसरा प्रश्न, निसार उपग्रह कोणत्या प्रकारच्या रॉकेटवर बसवण्यात आला आहे? तर G S L V या रॉकेटवर बसवण्यात आलेला आहे. जुलै पंचवीस मध्ये इस्रोने जाहीर केले की नासा इस्रो निसार उपग्रह प्रेक्षणापूर्वी प्रक्षेपणापूर्वी जी एस एल व्ही रॉकेटवर यशस्वीपणे बसवण्यात आला आहे. निसार नासा इस्रो सिंथेटिक, लक्षात ठेवा, अपर्चर रडार ही एक संयुक्त मोहीम आहे जी पृथ्वीच्या बदलत्या परिसंस्थेचा अभ्यास करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. जी एस एल व्हीचा full name Geo Synchronous Satellite Launch Vehicle. हे पी एस एल व्ही पेक्षा अधिक वजन उचलू शकते व भूसमकाली कक्षांमध्ये उपग्रह सोडण्यासाठी वापरले जाते. ओके, पाहतोय तिसरा प्रश्न, शाश्वत ग्रंथ. लक्षात ठेवा मित्र हो, प्रश्न काय आहे की शाश्वत ग्रंथ आणि वैश्विक शिक्षण यांच्या चर्चासत्राचे आयोजन कोणत्या संस्थेने केले? तर उत्तर आहे Indira Gandhi National Centre for the आर्ट्सने केलेले आहे. ठीक आहे, Indira Gandhi International Centre for the Arts हे नवी दिल्ली येथे शाश्वत ग्रंथ आणि वैश्विक शिक्षण या शीर्षकाने दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन केले. या चर्चासत्राचे आयोजन भगवद्गीता और नाट्यशास्त्र या ग्रंथाचा UNESCO Memory of the World International रजिस्टरमध्ये समावेश झाल्यानिमित्त करण्यात आले. या ग्रंथाचे जागतिक महत्त्व आणि शाश्वत प्रासंगिकता अधोरेखित करण्यासाठी हे आयोजन झालेले आहे. ओके, ठीक आहे. चौथा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? तर ते आपलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. इन डिटेल पाहूया आपण. ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढवणे, ग्रामपंचायती स्वयंपूर्ण बनवणे, पंचायत राज संस्थांना बळकटीकरण देणे, ग्राम विकासासाठी नवीन कल्पनांची अंमलबजावणी करणे, स्थानिक पातळीवर सहभाग आणि पारदर्शकता वाढवणे. मुख्य वैशिष्ट्य, या अभियानाअंतर्गत राज्यातील ग्रामपंचायतींना स्वतःचे उत्पन्न वाढवण्यासाठी योजना तयार करणे आणि अंमलात आणणे आवश्यक आहे. सतत तीन वर्षे स्वतःच्या उत्पन्नात वाढ करणाऱ्या ग्रामपंचायतींना समृद्ध ग्रामपंचायत म्हणून दर्जा दिला जाईल आणि ग्रामपंचायतींना पंचायतींना स्वतःची आर्थिक नकाशा योजना तयार करावी लागेल. ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी जमिनीचे महसूल, करवसुली, घरपट्टी, सेवा कर मार्गांचा वापर करण्यावर भर दिला जाईल. ठीक आहे, म्हणजे कोणी सुरू केलंय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. ओके, पाचवा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने सात ऑगस्ट हा कोणता दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर उत्तर आहे शाश्वत शेती दिन. इन डिटेल पाहूया आपण. हरित क्रांतीचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस राज्य शासन आता शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करणार आहे. शाश्वत शेतीमध्ये निसर्गाशी सुसंगत आणि शेती जी पर्यावरण, समाज आणि अर्थव्यवस्थेसाठी दीर्घकाळ फायदेशीर ठरते. तसेच राज्यातील सर्व कृषी विद्यापीठांमध्ये doctor M S Swaminathan bio happiness centre देखील स्थापन केले जाणार आहे असेही त्यांनी सांगितले आहे. ठीक आहे, ओके. सात ऑगस्ट आता कोणता दिवस साजरा होणार मित्र हो, लक्षात ठेवा, शाश्वत शेती दिन. पुढं सहावा, अभिजात मराठी भाषा दिवस केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलाय. बघा मित्र हो, लक्षात ठेवा, अभिजात मराठी दिवस है ना, अभिजात मराठी दिवस जर आपण पाहिला गेला तर तो तीन ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. इन डिटेल पाहूया आपण. तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा होतो. तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा दिवस साजरा केला जातो. तर अभिजात मराठी भाषा दिवस का साजरा केला जातो? तर हा दर्जा देताना मराठी भाषेची गेल्या सुमारे पंचवीसशे वर्षाची परंपरा गृहीत धरण्यात आली आहे. मराठी भाषेचे वैभव जपण्यासाठी, भाषेचे संवर्धन होण्यासाठी जनमानसामध्ये मराठी भाषेचा अभिजातीची ओळख व्हावी, अभिजात मराठी भाषेसंदर्भातील संशोधन, जनजागृती जास्तीत जास्त व्हावी याकरता प्रतिवर्षी तीन ऑक्टोबर दिवस अभिजात मराठी भाषा दिवस दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. मित्र हो, आपली भाषा मराठी लक्षात ठेवा. मराठी हा दिवस तीन ऑक्टोबर रोजी अभिजात मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो, आपल्याला माहीत असावं. आणि सप्ताह म्हटलं तीन ते नऊ ऑक्टोबर. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, डीआरडीओ ने प्रलय हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र विकसित केलेले आहे? बघा, तर उत्तर पाहायला गेलं टॉक्टिक टॉक्टिकल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र या या प्रकारचे क्षेपणास्त्र विकसित करण्यात आलेले आहे डीआरडीओ ने प्रलय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, टॅक्टिकल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र. Okay, next question, D R D O Pralay क्षेपणास्त्र अठ्ठावीस एकोणतीस पंचवीस रोजी ओडिशातील एपीजे अब्दुल कलाम बेटावरून प्रलय हे टॅक्टिकल बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे दोन यशस्वी चाचणी परीक्षणे केली.
हे क्षेपणास्त्र पाचशे ते हजार किलोग्रॅम पेलॉड ने एकशे पन्नास ते पाचशे किलोमीटर अंतरावर अचूक हल्ला करू शकते. प्रलय हे रडारला चुकवणारे वर ट्रकवरून डागता येणारे आणि सॉलिड है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्रोपेलंट वर चालणारे क्षेपणास्त्र आहे. हे भारताच्या non nuclear tactical streak strike कॅपेबिलिटीला बळकटी करणारे आहे, लक्षात ठेवा. स्ट्राईक कॅपेबिलिटी बळकटी करणारे आहेत, लक्षात ठेवा. अठ्ठावीस आणि एकोणतीस रोजी A P J Abdul Kalam बेटावरून ओडिशातील प्रलय टॅक्टिकल बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे दोन यशस्वी चाचणी परीक्षण घेतले आणि ते पल्ला तो फाय हंड्रेड किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो असंही सांगितलेलं आहे. पाहतोय आठवा प्रश्न, ज्ञान भारतम मिशनचा मुख्य उद्देश काय आहे? तर प्राचीन हस्तलिखित ग्रंथाचे डिझाय डिजिटायझेशन आणि नॅशनल डिजिटल रिपॉझिटरी निर्माण करणे असं आहे, लक्षात ठेवा. पुढे ज्ञान भारतम मिशन स मोदीजींनी सत्तावीस जुलै पंचवीस रोजी मन की बात कार्यक्रमात सुरू केला. मिशनचा उद्देश भारताचा एक कोटीपेक्षा अधिक प्राचीन हस्तलिखित ग्रंथाचे डिजिटायझेशन, नॅशनल डिजिटल डिजिटल म्हणजे एन जी आर आपण म्हणून निर्माण करणे आहे. त्यामुळे ते शिक्षार्थी, संशोधक, विद्यार्थ्यांसाठी देश विदेशात उपलब्ध होतील. सुरुवातीला या योजनेसाठी तीन पॉईंट पाच कोटीची तरतूद करण्यात आली होती, मात्र आता ती नंतर साठ कोटीपर्यंत घेऊन आणण्यात आलेली आहे. ठीक आहे, तीन पॉईंट पाच कोटीवरून साठ कोटी खर्च करण्यात येणार आहे. हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. नववा प्रश्न, भारतातील पहिले हिंदी माध्यमातील एमबीबीएस कॉलेज कोणत्या शहरात सुरू करण्यात आलेले आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, हिंदी माध्यमातलं एमबीबीएस कॉलेज पाहायला गेलं याचं नाव आहे जबलपूरमध्ये सुरू करणार आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. मध्य प्रदेश सरकारने अप्रूव्ह केले की देशातील पहिला या पूर्ण एमबीबीएस अभ्यासक्रम हिंदी माध्यमातून शिकवला जाईल. हा कॉलेज जबलपूर शहरात स्थापन केला जाणार आहे. महाराष्ट्र मेडिकल विद्यापीठाच्या कार्य परिषदेमार्फत मंजूर केला. ओ, महाराष्ट्र मेडिकल विद्यापीठाच्या कार्यपरिषदेमार्फत मंजूर केलेला आहे. अभ्यासक्रमात सर्व शिक्षण, प्रॅक्टिकल प्रशिक्षण आणि परीक्षा हिंदीमध्ये होतील. प्रारंभिक पन्नास विद्यार्थी सीट्स असतील व हे एकटे सत्तावीस ते अठ्ठावीस शैक्षणिक सत्रात सुरू होईल, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस सुरू होणार आहे. आधीच एमबीबीएस साठी आवश्यक ग्रंथ हिंदीमध्ये अनुवादित केले गेले आहेत. एम डी एम एस पदव्यांसाठीही भविष्यात हिंदी माध्यमाचा विस्तार करण्यात येणार आहे. ओके, दहावा प्रश्न, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानाअंतर्गत महाराष्ट्रात बचत गटांच्या उत्पादनासाठी किती जिल्ह्यात उमेद मॉल जिल्हा विक्री केंद्र उभारण्यास मंजुरी देण्यात आली आहे? तर दहा जिल्ह्यात मंजुरी देण्यात आलेली आहे.
ओके, अकरावा प्रश्न, बिहारमध्ये कोणत्या जिल्ह्यातील वैशालीगड येथे नव्याने बांधलेल्या बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय आणि स्मारक स्तूपाचे उद्घाटन मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा, बिहारमध्ये वैशाली जिल्ह्यामध्ये वैशालीगड येथे नव्याने बांधलेल्या बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय स्मारक स्तूपाचे उद्घाटन मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. बारावा प्रश्न, कोणत्या राज्याची रेमोना एवट परेरा परेरा हे ने भरतनाट्यम मध्ये golden book of world records बनवला आहे? त्या कोणत्या राज्याच्या मित्र हो? तर ते कर्नाटक राज्याच्या आहेत. झारखंड राज्य सरकारने अटल मोहल्ला क्लिनिकचे नाव बदलून काय केले आहे? तर Madras Mother Teresa advance health clinic केलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जगातील सर्वोत्तम पर्यटन स्थळामध्ये भारताचे कोणते शहर पाचव्या क्रमांकावर आहे? तर लक्षात ठेवा, कोणत्या कोणत्या शहर पाचव्या क्रमांकावर भारताचं? तर उत्तर आहे जयपूर शहर आहे. नेक्स्ट पंधरावा, रो रेमोना एवर्ट परे परेरा या युवतीने किती तास सलग भरतनाट्यम नृत्य करत गोल्डन बुक वर्ल्ड रेकॉर्ड्स मध्ये नोंद केली आहे? मित्रांनो, मुद्दाम दोन प्रश्न घेतले आहेत जेणेकरून आपल्याला दोन्ही पॉईंट कळावे. ठीक आहे, एकशे सत्तर तास. पुढे गावरी म्हणजे गणगौर सण राजस्थानमध्ये प्रामुख्याने कोणत्या समुदायामार्फत तो साजरा केला जातो? तर लक्षात ठेवा, दोन्ही ऑप्शन आहेत, राजपूत आणि भिल या दोन्ही समा समुदायातर्फे तो साजरा केला जातो. उत्तर दोन्ही आहे. ठीक आहे, सतरावा, युरोपियन युनियनने कोणत्या भारतीय तेल शुद्धीकरण कारखान्याला मंजुरी दिली आहे? तर नायरा रिफायनरीला मंजुरी दिलेली आहे. अठरावा, कोणत्या देशात अशोक स्तंभाची प्रतिकृती अनावरण करण्यात आलेली आहे? तर ती श्रीलंका देशात अनावरण करण्यात आलेली आहे. एकोणीसावा, अलीकडे झालेल्या एफ I S U जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धा पंचवीस मध्ये पदतालिकेत कोण अव्वल स्थानावर आहे? तर चीन अव्वल स्थानावर आहे. भारताचा क्रमांक विसावा आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. भारताने पंचवीसच्या एफ I S U जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत चांगली कामगिरी केली. बारा पदकासह वीसवे स्थान भारताने पटकावले. ही प्रतिष्ठित स्पर्धा जर्मनीमध्ये पार पडली. भारताच्या पदतालिकेतील दोन सुवर्ण, पाच रौप्य, पाच कांस्य अशा पदकांचा समावेश आहे, जे जागतिक दर्जाच्या विद्यापीठ क्रीडा स्पर्धेत भारताची वाढती उपस्थिती आणि स्पर्धात्मकता दर्शवते, लक्षात असू दे. विसावा प्रश्न, पाच वर्षाच्या अंतरानंतर भारताने कोणत्या देशातील नागरिकांना पर्यटक व्हिसा देणे पुन्हा सुरू केले आहे?
तर कोणत्या देशाचा, लक्षात ठेवा असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे चीन देशाचा, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महात्मा गांधींनी सुरू केलेल्या असहकार, मित्रांनो थोडंसं पॉईंट नीट करतो, असहकार पाहिजे ना का, ह पाहिजे, लक्षात ठेवा असहकार. ठीक आहे. हा आंदोलनाला किती वर्ष पूर्ण होत आहे? ऑप्शन आहे एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे जे उत्तर असेल मित्रांनो, आणि उत्तर देत जा, उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण कमेंट करत जा मित्रांनो, तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.